तर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही ज्या जवानांना सेवेतून काढलंय दहा वर्ष पाच वर्ष, त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नाहीये. त्यांना म्हटलं मला एक सर्व्हिसमॅनचं जे तुम्ही पासबुक दिलंय त्याच्यावर देशद्रोही लिहा. आम्ही सैनिक देश सेवेला गेलो होतो, तुम्ही तर आम्हाला आतंकवादी बनवलंय.
आता पोलिसांचं म्हणणं काय आहे?
पोलीस साहेब आम्हाला डायरेक्ट गुलाम मैदानामध्ये घेऊन जाता, मला जायचं नाही त्या गुलाम मैदानामध्ये.
मैदानात नाही म्हटलं तुम्ही रे, बाकड्यावर बस माझ्यासोबत.
पण मी तिथं जातच नाही, मला जायचं नाही ना साहेब.
इथं काय अडचण बोलू शकते साहेब, थांबू शकता तुम्ही.
आम्ही बाहेर फिरू शकत नाही का?
एकच जा तुम्हाला
नाही साहेब, तुमचा आभार व्यक्त करतो, पण आम्हाला नाही जायचं हो साहेब.
चंदू. हे बाय, मी तुला एक शब्द बोललो काय?
नाही हो साहेब, आम्ही हरलोय.
एक शब्द तरी बोललो काय?
नाही तुम्ही तिथं जाऊन काय करणार आहे?
एक फक्त मला एक निवेदन दे, मी भेटू निवेदन. काय ते कामच करतो. चाल चाल, शंभर टक्के,
नाही आज भेटवणार का? हे बघा आता हे
एकशे दहा टक्के निवेदन दे तयार करून चाल लवकर.
करू.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
जय किसान.
आज आपले पोलीस साहेब आम्हाला सांगतायत की तुम्हाला आम्हाला भेटू, निवेदन द्या.
बॅग कोणाची रे?
हा बॅग आहे ना तिथं घ्या.
डब्बा आहे काय कोणाचे?
आज हे बघा अपंग आहेत, यांच्या इथून पू निघतोय, त्यांना मेडिकल नाही, यांच्या घरात काहीच नाही आहे, त्यांचा परिवार उद्ध्वस्त आहे बिचाऱ्याचा. आणि असे दोन लाखाच्या वर सैनिक आहेत, त्यांचं दुःख मी माझ्या भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला सादर करतोय. तुम्ही लाईव्ह त्यांचं दुःख, भावेश सर तुम्ही आले, तुम्ही आमचं दुःख मांडलं, तुमचं तर मनापासून अभिनंदन करूच, पण असे असंख्य दोन लाखाच्या वर सैनिक आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही आमच्या मागे कंड्याच्या कंड्या मिळून चाला. आम्हाला बघा कशा पद्धतीने घेऊन जाता आणि कशा कशा पद्धतीने म्हणजे साहेब
कशा पद्धतीने म्हणजे काही खोटं नको सांगू तू चंदू यार, एवढं प्रेमाने येऊन राहिलो तुला यार.
माणूस आहे
एवढं
पोलीस इन्स्पेक्टर साहेब
तुम्ही जेवणाची व्यवस्था केली का? चहा पाणी ठेवलं का?
काय बघा ना कसं याच्या अगोदर तरी आम्ही कधी त्याला हे करतो.
सोबत आहे तुम्ही आता
नाही, तुमच्यावरती पण दडपण आहे, तुमच्यावरती पण प्रेशर आहे, माहिती आहे आम्हाला.
एवढ्या एवढ्या प्रेमाने बोट पकडून चालला म्हटलं
तुम्ही बघा, कोणालाही कोणालाही काही घेणं देणं नाहीये.
तुमच्यावरती पण दडपण आहे, तुमच्यावरती पण प्रेशर आहे.
हे बघ आता इथं इतकं चेकिंग केलं जाईल जसं आतंकवादी आलेले आहेत तिथं. बघा तुम्ही, नाही इथं चेक केलं जाईल.
सगळे खुश झाले उलट, सगळे हसतायत.
हे घे व्हिडिओ बघ, हे तिकडून घे, तिकडून घे एकदम.
चंदू आला म्हणजे
आतंकवादी सारखं ट्रीट केलं जातं सैनिकांना, न्याय भेटत नाही. मुख्यमंत्री साहेब दररोज संडे मंडेला पार्टीला जातात, ते दररोज व्हिडिओ पाहतात. एपीपी न्यूजला टाकलं आणि नंतर चंदू चव्हाण गायब झाला, चुलीला गेला. हा सैनिकाची किंमत आहे. दुर्दैव आहे आमचं. आम्ही पोलीस साहेबांना सर्वांना सल्यूट मारतो. तुम्ही जरी देशाची रक्षण करता, तुम्ही समाजाची रक्षण करता, पण आज पोलिसला सुद्धा गुलाम केलेलं आहे आपल्या आझाद भारतामध्ये. ते दुःख आहे. ते आठ आठ ड्युटी, आठ आठ तास ड्युटी करतात, त्यांच्यावर लोड येतो. जेव्हा आमदार खासदार येतो ना, लोड येतो त्यांच्यावर. हे त्यांचं सुद्धा दुःख आम्ही मांडतोय. आमचं जो दुःख आहे जो आमचा परिवार तर उद्ध्वस्त आहेच, पण आमचं समाज आणि आमचा देशाचं पूर्ण उद्ध्वस्त केलं गेलेलं आहे. आज बघा तुम्ही आता निवेदन द्या म्हणे, घेऊन जातो. आता आम्हाला घेऊन जा इथं मैदानामध्ये जसं गेट खुलेल तिथं जर मध्ये एंट्री मारली तर आम्हाला पाच वाजेला निघू देणार नाही, आणि पाच वाजेनंतर आम्हाला म्हणतील उठा रे.
हम्म.
हा प्रकार आहे हा आपण गुलाम मैदानामध्ये करतोय.
ओपन जेल आहे का हे?
ओपन जेल आहे.
ओपन जेल आहे, ओपन जेल बनवलंय यांनी. का बनवलंय? कोणीही सरकार विरुद्ध बोलायला नाही पाय.
हं.
अरे ते गार्डन बनवलंय का तुम्ही? काय जेल बनवलंय? कैद खाना बनवलेला आहे तो. म्हणून हा न्याय मागतोय आम्ही. आम्ही गुलाम मैदानला आझाद करायला निघालोय. आणि जर हे गुलाम मैदानला आझाद करत नसणार, मी प्रत्येकाला सांगतो, आज मी पाकिस्तानचा झेंडा आणि इंडियाचा झेंडा घेऊन मी मंत्रालय समोर जाणार होतो की सांगा आम्ही कोणत्या देशाचे सैनिक आहेत, कारण की आमचं हे दुःख आहे, आमचं सैनिकाचं दुःख आहे.
मला पडू देऊ नका, मी उलटा उलटा चालतो.
मंगल पांडेंनी उठाव उठवला होता, मंगल पांडेंनी उठाव उठवला होता. आज सैनिक शोषणसाठी उठाव उठवतोय. हे शोषण थांबायला पाय. अरे आझादी फुकट नाही मध्ये भेटत. सुभाषचंद्र बोसने सांगितलं होतं, हे सर्वजण पाहता इतिहास, त्यांनी सांगितलं, सुभाषचंद्र बोसने बोललो होतं, तुम मुझे खून दो मैं आझादी दूंगा. आता मीच जनतेला सांगतो, तुम्ही सैनिकांजवळ सत्ता द्या, हे पूर्ण बाहेर साईडला करा. आपले कुलभूषण जाधव दोन दिवसात येतील वापस, हे गॅरंटी देतो, त्याचं सुसाईड करून घेऊ आम्ही. सैनिकांना सत्ता द्या, सैनिक सांभाळतील देशाला, यांच्यामध्ये ताकद नाही तर का असं करतायत तुम्ही? अरे सैनिक देशाचं रक्षण करतो, त्याचं शोषण थांबू शकत नाही तुम्ही. रक्षामंत्री महोदय, तुम्ही बी खूप बोलता आणि नॅशनल सिक्युरिटी तेव्हा लीक होते सिक्युरिटीच्या नावाने, पण जवान एखादी खाण्याचा रिपोर्ट करत असेल, शोषणचा रिपोर्ट करत असेल, तर ते सिक्युरिटीच्या नावाने त्याला पोटावर लात मारता आणि डिसिप्लिनच्या नावाने तुम्ही झटका मारता त्याला. आणि तुम्ही युवानामध्ये जाता, तिथं नारळ फोडता, नॅशनल सिक्युरिटी लीक करता, तमाम फोटो काढता मेजर जनरल सोबत, हा तेव्हा तुमची सिक्युरिटी लीक होत नाही. पण एखादी सैनिक जर सांगत असेल पारदर्शिका पाहिजे, व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे पनिशमेंट देताना, तेव्हा तुमची सिक्युरिटी लीक होत आहे. हा वा रे वा, किती मस्त प्रकार आहे हा. बघा हे गुलाम मैदान, हे गेट खोललेलं आहे, इथं मंडप लावा यांना. आता आमच्याजवळ एवढे परमिशन मागतील, एवढं निवेदन मागतील की परेशान होऊन जाईल. मी निवेदन देऊन देऊन थकलोय. माझ्या पत्नीला, माझ्या दोन वर्षाच्या बाळाला इथून घेऊन गेले ते ओढून सर. हे दुर्दैव आहे आमचं. आज भावेश सर आमच्या मागे आलेले आहेत, कमसे कम आमच्याजवळ मोबाईल पकडायला बी कोण नाही, पण भावेश सर स्वतः व्हिडिओ बनवतायत. हे आमचं दुःख आहे. आमच्या मागे काही कोणी आमदार खासदार नाहीये, पण आम्ही आज दुर्दैवासारखं इथं निघतोय, झटतोय, मरतोय. पण सैनिकांना एकच, पूर्ण देशाला एकच आवाहन करतो, सैनिक पूर्ण देशाचं रक्षण करतो हो, त्यांचा पू निघतोय.
बस तिकडं बसा बसा पलीकडं बस.
बसून मी आम्हाला टाइम नाही, आम्हाला निवेदन द्या, आम्हाला भुका लागल्या, आम्हाला तोंडावरून घास काढला गेला, रस्त्यावरून गडा सुकलाय, कंठ दाटून गेला इथं.
नाही मैदानात देत तुला म्हणा त्यांना.
मैदानाच्या मी मैदानाच्या इथं आहे.
हे बघा आता साहेब अजून काय सांगता,
अरे बसा रे बाबा, बसा बसा.
नाही द्या ना निवेदन द्या, आम्हाला
हे पाणी दे, पाणी दे.
अरे बाहेर तर बसू शकतो, आतमध्ये नेत नाही तुला, गुलाम अं, मैदानात नेत नाही.
टाइम नाही. हा
आजा इथं आजादी आहे ना इथं बस. अरे दादा दादा पंखाला लागलं, खाली कर, आ- आडवा कर त्याला.
मैदान
अरे नावच ठेवून द्या ना त्याला सर्व भारतामध्ये गुलाम मैदान, गुलाम मैदान नावच ठेवून द्या ना त्याला.
काय हा? अरे आझाद मैदान नाव आहे.
तिथं बॅनर लावून द्या, गुलाम मैदान असं लावून द्या बॅनर.
हा.
मग
ते आरोडा मारतायत तिथं, आरोडा मारून कोण आहे तिथं तडपताय, ते आरोडा मारताय. त्यांच्याकडे स्पीकर आहे, आमच्याजवळ काहीच नाही.
अरे मग मग आता काय तुम्हाला काय अपेक्षित काय आहे तुम्हाला? अरे
मॅडम, आमच्या सैनिकांना वाचून द्या, भीक मागतो तुमच्याजवळ.
बरं मॅडम काय विचारतात तुम्हाला अपेक्षित काय सांगा.
आम्हाला आम्हाला अपेक्षा नाही, मुख्यमंत्री साहेबांनी भेट द्या.
अरे मग तेच तर, मग बस की बाबा, खाली बस की.
हा बसलोय, बोला.
हा, त्याचं निवेदन घेतलंय का? दे ना बाबा निवेदन आता लगेच आम्ही पाठवतो की तिकडं.
निवेदन रेडी आहे.
काय तुमच्या किती वेळा भेटी मिळाल्या चंदू, खरं सांगतो आता हे साहेब.
एकही वेळाने मॅडम, ती I S अधिकारी ती I S अधिकारी आली, ती मॅडम काय बोलली माहिती का?
नाही ते ऐक ऐक तरी ऐक तरी मुख्यमंत्र्यांची एक वेळाही भेट मिळाली नाही तुला मान्य आहे मला,
तर पाणी घे, पाणी घे बाई,
मग
पण इतर वेळा किती ठिकाणी तुला भेटीला नेलं कुणा कोणाच्या सांग.
तू पाणी घे.
एक अहो मॅडम एकच ठिकाणी घेतलं ना मॅडम तुम्ही.
अरे तीन वेळा तर गेलो होतो इथनं भेटीला माझ्यासोबत.
ते काय म्हणतात मग, काय म्हणतात ते? हे राज्य सर केंद्राचं मॅटर आहे. आहे बघा बाळक सर, आम्हाला सांगितलं जातं हे केंद्राचं मॅटर आहे आणि या बेटा घालताय, हे केंद्राचं मॅटर.
हा हा
अरे आम्ही महाराष्ट्राचे आहेत. आर्टिकल ट्वेंटी वन काय? हा केंद्राचा आहे का article twenty one? Article twenty one राज्याचं काम आहे की आम्हाला आदर सन्मान द्यायला पाहिजे. हे त्यांच्या डोक्यात सांगतोय बटाटे घालून, पण ते बोलायलाच तयार नाही. हा सैनिक देशद्रोही सारखं जीवन जगेल, चांगलं वाटेल का जनतेला? हे मला तुम्ही सांगा. अरे भीक मागतो एक अमेरिकामध्ये एक सैनिक मरतो ना तर पूर्ण अमेरिका बंद होतं, आणि एक सैनिक भीक मागत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे देशासाठी. आणि इथं तीन तीन दहा दहा वीस वीस सैनिक निघतात रस्त्यावर. दोन लाखाच्या सैनिकांचा विषय, पंधरा लाख देशाचा सैनिकांचा विषय, त्यांचा परिवार उद्ध्वस्त केला गेलाय. हे दुःख आहे आमचं. आणि आपल्या देशात सैनिक सुरक्षित नाही तर देश सुरक्षित नाहीये. हा निवेदन घ्या. आता निवेदनला मला तुम्ही सांगणार कुठे पाठवलं.
पाणी पिऊन घे पहिल्यांदा.
हे बघा, हे निवेदन मी मुख्यमंत्री साहेबांना बी दिलंय.
पहिला पाणी म्हणजे शरीरामध्ये ताकद असेल तर लढू शकतो, शरीरामध्ये ताकद नसेल तर लढू पण नाही शकत.
हे बघा, हे मला डिमँड दिली होती. हे बघा, मग राज्य सरकारने केंद्राला लेटर दिलं होतं. हे राज्य सरकारने केंद्राला लेटर दिलं होतं सात जानेवारी दोन हजार पंचवीसला. हे काय, Arjunan general branch M O D ministry of defence Sena Bhavan O I C record, आमचं मिलिटरी रेकॉर्डला पाठवलं. केंद्रीय सैनिक board ministry of defence R K पुरमलाही पाठवलेलं आहे. आणि हे बघा, regarding the demand from Mister Chandu Babulal Chavan, reference Shri Chandu Babulal Chavan, application date सव्वीस बारा दोन हजार चोवीस अँड तीस बारा दोन हजार चोवीस.
The demands of Mister Chandu Babulal Chavan.
म्हणजे एकही आलं नाही हो साहेब.
अजून काही झालं नाही.
ती I S अधिकारी काय म्हटली मला माहिती का?
हा,
ती सैनिक बोर्डाची मोठी अध्यक्ष होती जिल्ह्यांची,
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव होतं सिंगा मॅडम.
सिंघा का सिंगल?
हा सिंगा मॅडम. त्या मॅडम काय म्हटलं, नाही सिंगा मॅडम, हा तर त्या मॅडमांचं म्हणणं आलं की बाबा तुम्हाला डिसिप्लिनच्या नावाने ज्यांना घरी पाठवले तुम्हाला देशात नोकरीचा अधिकार नाही, आम्ही काहीच करू शकत नाही.
सिंघा.
म्हणतो वा मॅडम, मग तुम्हाला मला जे पासबुक दिलंय म्हटलं एक सर्व्हिसमॅनचं, त्यापेक्षा तर तुम्ही त्याच्यावर देशद्रोही लिहून द्या, कशाला ते पासबुक देता आम्हाला?
हे कलंकित जिंदगीत सैनिक जन्मणार नाही. हा काही कलंकित, हा काही देशद्रोही नाही सैनिक, हा काही देशद्रोही नाही आहे, हा काही देशद्रोही नाही. तुमच्या किती केसेस झाल्या अशा?
फक्त सुट्ट्यांचा प्रॉब्लेम होता यांचा, सुट्ट्यांचाच प्रॉब्लेम होता यांचा.
हा हा आणि आमदार खासदार शंभर शंभर केसेस होतात.
मला पैशाची मांग केली पाच लाख.
तुम्हाला कोणी मागितले?
ॲडम ऑफिसर लेफ्टनंट कर्नल दर्जाचे अधिकारी असतात ते,
जो अधिकारी तो पैसा मागतो,
काय नाव त्यांचं?
जी जी वर्गीस लेफ्टनंट कर्नल, पाच लाख.
ते काय म्हणे पाच लाख भर, मग काय होईल?
आणि त्यांना त्यांना आधी देणार कोण? ब्रिगेडियर कमांडंट आलोक त्रिपाठी युपीचे.
हा, ते काय म्हणले?
आणि त्या त्यांची ऑर्डर यांच्याकडे, यांची ऑर्डर यांच्याकडे, आणि खालचे जे बाबूजी असतात ना, ड्युटी क्लर्क असतात, ते ते त्यांचे
तो त्यांच्या हाताखाली काम करतो.
आणि काय असा गुन्हा केला होता म्हणून पाच लाख मागितले?
ते बोलले नोकरी मी लागलो होतो, मी नोकरी
अहो नोकरी लागला होता
हा
लागलो होतो, रिक्रुटमेंट जशी होती त्या हिशोबाने, तर त्यातले ते बोलले की व्हॅकन्सी कॅन्सल होणार आहे.
हा
आणि मी मला काढल्यानंतर अजून एक मुलगा जॉईन केला जो की वेटिंगचा होता.
हम्म हम्म हम्म
आणि त्या सेंटरमध्ये मी जी ड्युटी करतो दोन हजार सतरापासून ते दोन हजार पंचवीस चालले, तिथलाच मुलगा बाहेर कंट्रीमध्ये ड्युटीला गेला, जॉबसाठी गेला पैसे कमवण्यासाठी. सेंटर त्याची येण्याची वाट बघते. आणि मी दोन हजार चौदापासून दोन हजार बावीसपर्यंत मी सुद्धा डॉ नाही नाही मी तिथं त्याची पा पाठ म्हणजे पाठलाग केला, मी सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला.
आठ वर्ष काम केलं, वाटच बघताय.
मी डॉक्टर सुभाष भामरे संरक्षण राज्यमंत्री असताना त्यांना मी दिल्लीमध्ये भेट घेतली, श्रीपाद नाईक यांची सुद्धा भेट घेतली होती मी, दिल्लीमध्येच भेट घेतली.
हम्म
सेंटरला कितीतरी वेळा जाऊन आलो आणि सेना भवनला सुद्धा किती वेळा जाऊन आलो. एवढी फाईल पडली माझ्याकडे अशी अख्खी आर टीची, अजून सुद्धा काही नाही.
पण मग अपॉइंटमेंट मिळालीच नाही, एक दिवसही नोकरी नाही झाली.
एक दिवस नाही नाही झाले ड्युटी झाली चौदा दिवस
किती दिवस? फक्त चौदा दिवस आणि नंतर काढून टाकलं.
नंतर काढून टाकलं. पैशाचे फक्त डिमांड पुरी करू नाही शकलो म्हणून. करप्शन आतमध्ये पण चाललंय ना.
येस, सेनेतल्या करप्शन बद्दल तुम्ही बोलताय.
आणि बाकीच्या समस्या मी सांगितल्या, या तर खूप मोठ्या मोठ्या आहेत.
तर आपण मिलिटरीवर प्रेम करतो. मिलिटरी आपला एक श्वास आहे आणि जर मिलिटरी सुरक्षित नसणार, देश सुरक्षित नसणार. म्हणून जेव्हा मिलिटरीमध्ये अधिकारी चुकीच्या पद्धतीने घरी पाठवतात, जेव्हा आम्ही बोलतो की तुम्ही करप्शन करतायत, घोटाळे करतायत, फक्त डिसिप्लिनच्या नावाने जवानांना देशद्रोहीसारखं वागणूक दिली जाते, घरी पाठवलं जातं. अरे सत्य बोलणं बी हा देशात अपराध असेल तर अधिकारी जर भ्रष्ट झाले तर देश सुरक्षित आहे का? आतंकवाद्यांना सुद्धा हे मध्ये घुसवता हो. जो माणूस आता तुम्ही सांगा मला, हे मेजर जनरल जनरल एवढे बसले राहतात, डिबेटला बसते राहतात नॅशनल टेलिव्हिजनमध्ये, हे मोठमोठ्या गोष्टी बोलतात, पण यांचेच मुलं विदेशामध्ये शिकायला जातात. जनरल साहेब हे सांगता, मोठं देशभक्तीची गीतं गाता आणि यांचेच मुलं देशभक्तीला तिथं विदेशामध्ये जातात.
आम्हाला काहीच करू.
हा हा प्रकार आहे. सैनिकची अवकात एक शून्य आहे. सैनिक हा गुलाम आहे आणि या गुलाम सैनिकाला आझाद बनवण्यासाठी पाच मागण्या केलेल्या आहेत पारदर्शकासाठी, की ताकी या जवानाचं शोषण थांबलं तर सैनिक सुरक्षित राहणार.
पटकन पाची मागण्या सांगून द्या.
पाच मागण्या आमच्या आहेत. ज्या जवानांना पनिशमेंट दिली होती तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे आणि एक कॉपी जवानाला द्यायला पाहिजे. दुसरी मागणी आहे की ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केलंय त्या जवान हा खोटे नाटे आरोप करून त्यांना पेन्शन देण्यात यावी आणि त्यांचा मोबदला त्यांचा द्यावा द्यावा सेवेचा.
खोटं
दुसरी मागणी आमची. तिसरी मागणी ही आहे की बाबा ज्या जवानांना आजपर्यंत घरी पाठवलं, राज्य सरकार केंद्र सरकारने तो आकडेवारी जाहीर करावी संसदमध्ये.
आणि तिसरी माग चौथी मागणी आमची त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा देण्यात यावा. पाचवी मागणी आहे की आर्टिकल सोळा प्रमाणे तो भारतात कुठेही काम करू शकतो,
म्हणजे खोटी दर बडतर्फी कॅन्सल करा, त्याला एक सर्व्हिसमनचा दर्जा द्या.
दर्जा द्या. आणि जेव्हा बी जवानांना आर्टिकल सोळा तो कुठेही काम करू शकतो आणि आर्टिकल ट्वेंटी वन प्रमाणे राज्य सरकारने आदर सन्मान देऊन त्या राज्यामधल्या सैनिकांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, एवढीच माझी प्रार्थना आहे.
हम्म हम्म
मला काही त्यांच्याजवळ बिल्डिंग नकोय, मला काही त्यांच्याजवळ पैसा नकोय. माझं बाराचा लाखाचं कर्ज ते अजून पंधरा लाख बी झालं तर मी ते खाऊन घेईल, मी मरून बी गेलो तरी मी सुखी आहे, पण माझा जवानांचं शोषण थांबवून द्या, एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
जवान परेशान आहेत ना हो. अधिकारीचे जे रूल रेग्युलेशन आहेत ना, अधिकाऱ्यांना इतकी पावर दिलेली आहे की ते काही करू शकतात as a depend of C O.
हा, ते काही करू शकतात,
अहो सीओ डिपेंड म्हणजे मला तुम्ही सांगा, रोजच्या पेपरमध्ये आपण वाचतो, कोणी ड्युटी कोणता का अधिकारी सस्पेंड झाला का आपल्या राज्य राज्य सरकारमध्ये? किती लाल म्हणजे भ्रष्टाचार होतो. आपण फक्त कंप्लेंट टाकतो, त्याची फक्त बदली होते, पण कोणाच्याही पोटावर राज्य सरकार लात मारत नाही. आपण हे म्हणत नाही लात मारायला पाहिजे, पण ते सस्पेंड आता सहा महिने ड्युटी घेऊन घेतात.
त्यांच्यामध्ये सस्पेंड राहतं,
पण आर्मीचे
तुमच्याकडे डिसमिसल आहे.
डिसमिस नाही, direct remove from service, dismiss.
आम्हाला कसं आहे, remove म्हणजे तो सर्व जॉबच करू शकत नाही ना. आम्ही त्या नियमाला बी,
अहो साहेब, प्रायव्हेट कंपनीत गेले ना, धक्का मारून बाहेर काढता, हो, अपमान करता सैनिकाचा.
आर्मीच्या नियमाला आम्ही उल्लंघन करत नाही.
गन पॉईंटवर सही घेतली माझ्याकडनं. मी पैसे तर दिले नाही, मी सही करत नव्हतो, पैसे तर माझ्याकडे नव्हतेच, पण गन पॉईंटवर सही घेतली.
गण आता बोला काय करू?
गनचे काय का असं लोड केल्यानंतर ते खालून एक रायफल ते मागचे असं बट त्याला म्हणतो बट असं मागून मारले.
आता पाकिस्तानामध्ये मी गेलो, मी शिक्षा घेतली आणि माझ्यावर किती त्रास झाला हा विचार केलाय कधी? दुश्मन देशात तर सहन केलाच, पण भारतामध्ये
प्रशांत यशवंत पंजे, प्रशांत
तुमचं नाव सांगा,
एवढा त्रास झाला.
प्रशांत यशवंत पंजे,
विष्णू साहेबराव लक्कस,
पूर्ण पत्ता.
प्रशांत यशवंत पंजे.
राहणार पार्क खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमचं नाव?
अ, सर, माझ्या वडिलांचं नाव मधुकर हनुमंत उबरहांडे, आर्मी नंबर सत्तावीस एकोणसत्तर डबल झिरो आठ, राहणार पांगरी, तालुका जिल्हा बुलढाणा. तेरा वर्ष नोकरी केली सर, पंधरा मराठामध्ये. फक्त काय तर याच्यात लेटरमध्ये दाखवते अफसर लोक विदाऊट लिव्ह अबसेंट. रेकॉर्डला मागितलं तर रेकॉर्ड म्हणता आता आमच्याजवळ काही नाही आहे, डिस्ट्रॉय केले तुमचे डॉक्युमेंट्स. दोन हजार एकोणावीसमध्ये मी वडिलांना पाठवलं होतं रिपोर्ट करण्यासाठी, तर गेले होते ते मोटरसायकल वगैरे काही नाही म्हणे, भाऊ पाहून घ्या म्हणे, तुमच्या हाताने तुम्ही सापडा म्हणे आणि घेऊन जा म्हणे. आता एवढं मोठं हजार हजार बाराशे एकराचं ट्रेनिंग सेंटर आहे ते, कुठं पाहणार?
साहेब
यायची जिम्मेदारी होती ना सर ती गाडी कुठे काय. अजून पण बिल माझ्याजवळ आहे सर. माझ्या वडिलाचं प्रमोशन आलं होतं नायब सुभेदारचं, तर ते प्रमोशन या कारणामुळे लिहून गेलं की काय तर तू अं, अं, ल- काय म्हणे लग्नाला जायचं, लग्न होतं.
म्हणजे ऑफिसरची मर्जी नाही राखली की नोकरी नाही करू शकत.
हो सर, ती गोष्ट सर माहिती आहे का, जी आता भक्तिवान घराण्यातला माणूस.
तेच तर तुम्हाला बोललो साहेब, डिपेंड ऑफ सीओ. प्रश्न कुठे येतोय?
डिपेंड ऑफ सीओ, त्याच्या घरी त्यांचं लग्न राहतं ना, जे कॅप्टन कुप्टन राहतात ते, तेव्हा आज बी अंग्रेज कार्ड सारखे ते राहता ना, असे काय म्हणता का हे म्हणता टीडी जाना आहे, टीडी टीडी जाना आहे असं सांगता.
सीओला तर जवानांना कामावर असतो रेग्युलर.
आणि त्या जवानाला त्या असं ते भाला घ्यावा लागतो आणि त्यांच्या लग्नासमोर असं उभं राहावं लागतं. अरे अंग्रेज चालले गेले आणि तुम्ही बी आज अंग्रेजांचे कानून घेऊन बसले आणि तो असा माथ्याला डोक्या लावून दोन दोन तास तुमच्या लग्नामध्ये असा उभा राहतो सैनिक.
ही स्थिती आहे ही तर म्हणजे.
हा.
अरे ते आहे ना हो साहेब, म्हणून तर सांगतोय एकोणीसशे पन्नास ऍक्ट मध्ये सुधार करा
गाडी सुद्धा गाडी तिथंच, सगळं तिथंच.
भाऊसाहेब, तुम्ही नाशिकमध्ये राहता, नाशिकला कॅम्प आहे, आर्मी कॅम्प.
ना.
आसपास जे तिथं फॅमिली मेंबर आहे ना, सिव्हिलियन, त्यांना थोडंसं तुम्ही बनवा, त्यांचे व्हिडिओ बनवा, तुम्हाला सत्य घटना माहिती पडून जाईल. आम्ही सत्य बोलतोय का खोटं बोलतोय.
त्यांच्या घरात कुत्ते घेतो आम्ही, कुत्ते चल यू यू असे कुत्ते घेऊन
बरं सर, मग.
आज म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांची चमचागिरी केली ना तर तुम्ही ओके.
जावं लागतं. आणि नाही केले त्या कुत्त्याला जर तुम्ही डॉग डॉग कुत्ता जरी बोलला तरी तुमच्या डिसिप्लिनच्या नावाने पनिशमेंट देऊन तुम्हाला घरी पाठवून देईल. काय करून घेणार तुम्ही? आणि काय व्हिडिओ ऑडिओग्राफी का बरं होणार नाही? कारण की त्यांना माहिती मीडिया येणार नाही आणि हे काहीच करू शकणार नाही. अधिकाऱ्यांची ही गोष्ट ऐकली जाईल.
कारण की हे मला डिफेन्स, अरे डिफेन्स मान्य ना मला, डिफेन्सचे नियम आम्ही मान्य करतो आम्ही. डिफेन्सचे नियम जे आहेत आम्ही रूल्स आम्ही फॉलो केलेले आहेत ना. पण तुम्ही आम्ही राज्यात पण आम्हाला नोकरी नाही, प्रायव्हेट पण नाही, गव्हर्नमेंट पण नाही, मग आम्ही खायचं काय?
आतंकवादी तुम्ही.
मग आतंकवादी तुम्ही आतंकवादी घोषित करून द्या आम्हाला, ते सब करून घ्या आम्ही. हा पाकिस्तान कशासाठी गेला होता? आतंकवादी मारण्यासाठी गेला होता. त्याच्या आधी तर शोषण, परिवार बेशिस्त, म्हणजे तो डी अनडिसिप्लिन होता. आणि आता त्याला डिसिप्लिन आयुष्य आहेच नाही.
नाही, माझा मुलगा बी डिसिप्लिन नाही आहे, माझा मी बी डिसिप्लिन नाही, माझा पुरा खानदान डिसिप्लिन नाही.
पूर्ण फॅमिली परिवार झाला ना पूर्ण. त्याच्यानंतर आम्ही इथं येतो, फिरतो, फिरल्यानंतर इथं काय पोलीस लोक येतात, बसतात, फक्त काय आम्ही नाश्ता सुद्धा करू दिला नाही आम्हाला.
उचलून घेऊन आले.
म्हणजे आपल्याच भारतामध्ये न्यायासाठी बाबासाहेब जे संविधान लिहिलं त्याच्या अंतर्गत आम्हाला न्याय मागायचा अधिकार नाही.
खोटं आहे.
मग याच्या संविधान चुकीचं आहे का? का हे हे चुकीचे आहे ज्यांनी आपला न्याय मिळवून दिला, का हे चुकीचे होते? सत्य सत्य को हजार तरीके से बताया जा सकता है, संत स्वामी विवेकानंदजी हे चुकीचे होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग आमची लढा जी आहे ती आमच्यासाठी नाही आहे. देशातले जवान जे आहेत, पीडित जवान, त्यांच्या शोषणाच्या विरुद्ध जे ड्युटी करतात ते पण, आणि त्याच्यानंतर इतर पण.
त्यांच्या शोषणाच्या विरुद्ध.